गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील कबनूर येथे राहणारे मिलिंद कोल्हे यांची शेअर मार्केटमध्ये डबल परतावा करून देतो असं सांगून व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून ओळख करून एकोणपन्नास लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी अज्ञात व्यक्तीच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात मिलिंद कोल्हे यांनी तक्रार दाखल केली. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. इचलकरंजी शहरातील कबनूर गावातील शेतकरी संघटनेचे वरिष्ठ नेते मिलिंद कोल्हे यांची ऑनलाईन शेअर मार्केटमध्ये डबल परतावा देतो असं सांगून वारंवार बँकेतून पैसे घेऊन एकोणपन्नास लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली. मिलिंद कोल्हे हे एक शेतकरी आहेत. त्यांच्या काही अन्य मित्रांनी व्हॉट्सअप ग्रुपद्वारे एका महिलेने त्यांच्याशी संपर्क साधला. शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवले तर तुम्हाला डबल परतावा मिळेल असे आमिष दाखवलं. आधी मिलिंद कोल्हे यांनी ऑनलाईन पैसे खात्यावरून पाठवले. त्यावेळी त्यांना काही पैसे परतावा आला. पुन्हा त्यांची चांगली ओळख झाल्यानंतर एका महिलेने जादा परतावा देतो असे सांगून स्वतःच्या खात्यावर ऑनलाईन सुमारे एकोणपन्नास लाख रुपये वेगवेगळ्या माध्यमातून घेतले. त्यांची व्हॉट्सअप ग्रुपद्वारे ओळख झाली होती. त्यातूनच या महिलेने त्यांचा गैरफायदा घेऊन त्यांना फसवलं आहे. कमला स्टेटस शेअर मार्केटिंग असे या कंपनीचं बोगस नाव आहे. या कंपनीद्वारे मिलिंद कोल्हे यांची एकोणपन्नास लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली. वारंवार महिलेला कोल्हे यांनी फोन केले असता फोन स्विच ऑफ येऊ लागलाय. याची फसवणूक झाल्याचं समजताच कोल्हे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात येऊन अज्ञात महिलेच्या विरोधात व अन्य काही साथीदारांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. मिलिंद कोल्हे यांच्यासह त्यांच्या अन्य काही साथीदारांची फसवणूक झाल्याचं समजत आहे. याचा तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. मिलिंद कोल्हे हे एका शेतकरी वर्गातून येतात. सध्या ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं काम करतात. त्यांची इतकी मोठी फसवणूक झाल्याचं समजताच समस्त शेतकरी वर्गात खळबळ माजली. एकोणपन्नास लाख रुपयांची फसवणूक झाल्याचा तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत.